तरुणांना दोन हातांना रोजगार मिळणं काळाची गरज आहे, त्यांना सगळ्यांना लक्षात आल्यानंतर ही सर्व तरुण मंडळी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीकडे ओढ वाढलेला आहे. प्रतीकजी बांदेकर यांच्या समवेत असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. ते आपल्या वॉर्डमध्ये म्हणा किंवा आपल्या एरियामध्ये खूप चांगलं कार्य करतात. असंख्य लोकांना त्यांनी आजपर्यंत खूप मदत केलेली आहे. मला असं वाटतंय की प्रतीकसारखे असंख्य मुलं ही आमच्या पक्षाकडे वळण्याचा दृष्टिकोन आता वाढलेला आहे. आणि आजपर्यंतच्या इतिहासात या जिल्ह्याचे खासदार म्हणा, आमदार म्हणा, संपूर्ण यंत्रणा ही भाजपच्या बाजूने आजपर्यंत दिसली आणि पुढे सुद्धा भारतीय जनता पार्टी या नगरपालिकेवरती येणार याची खात्री आम्हाला आजपासून वाटायला खूप सुरुवात झालेली आहे. कारण पुढील काही दिवसात खूप चांगले चांगले चेहरे भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याची चिन्ह आहेत.